नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. अशाच प्रकारच्या शेतीविषयक व्हिडिओसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या इकडे गेल्या 12 ते 14-15 तास झाले सतत पाऊस चालू आहे. सततच्या पावसामुळे हे पहा तुम्ही, सगळ्या शेतकऱ्याच्या वावरात पाणी थांबलेलं आहे. पाहू शकता, या शेतात तलावाचं स्वरूप आलेलं आहे. या शेताले सगळं तलावाचं स्वरूप आलेलं आहे आणि या शेतातली पेरणी वगैरे सगळं झालेलं आहे. आता सर्व हे जे बी आहे सगळं सडणार आहे. इतक्या दिवस झाले पाणी नव्हतं आणि आता पाणी आलं तर एवढं जोरानं आलं की सगळ्या शेतकऱ्याचं नुकसान करून टाकलं. पहा, या शेतात किती पाणी थांबलेलं आहे, पुरं तलाव झालं आहे शेतात. असे आहेत शेतकऱ्याचे हाल. याची दखल घेत प्रशासनाने लवकरात लवकर पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत देण्यात यावी, अशी शेतकऱ्यांच्या वतीनं एक विनंती आहे.
वावरात पाणी घुसलं, पैसे टाका.
अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आणि जास्तीत जास्त शेअर करा, हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, जेणेकरून या शासनापर्यंत पोचेल.